मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतील प्रसिद्ध कलाकार म्हणजेच अभिषेक रहाळकर. याला कुठल्याही ओळखीची गरज नाही. या मालिकेपासून त्याने एक वेगळंच नाव कमवलं. या मालिकेआधी तो झी मराठी वाहिनीवरील तू देवा तशी या मालिकेमध्ये त्याने काम केलं होतं, परंतु त्याला तेवढी प्रसिद्धी मिळाली नव्हती. आता या मालिकेमध्ये तो सार्थक ही भूमिका साकारत आहे आणि ही भूमिका लोकांना खूप आवडत आहे. शिवाय सार्थकसारखा नवरा आपल्याला सुद्धा मिळावा अशी प्रत्येक मुलीची चाहता सुद्धा असते. तर आता जाणून घेऊया सार्थकच्या आयुष्यामध्ये त्याची खरी बायको कोण आहे. फुलाला सुगंध मातीचा या मालिकेमध्ये काम करणारी प्रसिद्ध अभिनेत्री तुम्हाला माहीतच असेल, जिचे खरे नाव आहे समृद्धी केळकर. हिने या मालिकेमध्ये उत्तम अभिनय साकारून भरपूर नाव कमवलेले होते. ही सध्या आता एका रियालिटी शोची होस्ट म्हणून काम करत आहे. हे दोघेही जण चर्चेत तेव्हा आले जेव्हा ते एका रियालिटी शोमध्ये भेटले. दोघांमध्ये खूप गप्पा चालल्या, मात्र दोघांचं रिलेशनशिप स्टेटस अजून काय आहे हे लोकांना त्यांनी सांगितलेलं नाही. परंतु सार्थकच्या जीवनात एक कुठली तरी मुलगी आहे असं त्याने मीडियासमोर मान्य केलेलं होतं. आता ती नेमकी समृद्धीच आहे का असा प्रश्न लोकांना पडलेला आहे. तर तुमचं याबद्दल काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सार्थक सध्या या मालिकेमध्ये उत्तम अभिनय साकारत आहे. खरं तर त्याला ही ओळख या मालिकेपासूनच मिळाली. सार्थकला लोक सार्थक म्हणूनच ओळखतात. त्याचं खरं नाव अभिषेक रहाळकर आहे हे क्वचितच लोकांना माहीत असेल. शिवाय त्याची खरी बायको कोण आहे, आनंदीच तर नाही ना, असा प्रश्न देखील प्रेक्षकांना पडलेला असतो. खरं तर या मालिकेमधील काम करणारी म्हणजेच आनंदी हिचे खऱ्या आयुष्यात लग्न झालेले आहे. त्यामुळे आता सार्थकच्या आयुष्यातील खरी बायको कोण असा प्रश्न सर्वच कलाकारांना व प्रेक्षकांना पडलेला असतो. तर आता सार्थकच्या आयुष्यात नक्की समृद्धीच आहे की अजून कोणतरी हे तुम्हाला लवकरच कळणार आहे. कारण 2025मध्ये अभिषेक रहाळकर म्हणजेच आपला लाडका सार्थक हा लग्नबंधनात अडकणार हे त्याने स्पष्ट केलेलं होतं. आता तो कोणासोबत लग्नबंधनात अडकणार हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार त्याची आणि समृद्धीची जोडी भरपूर लोकांना आवडते. तर तुम्हाला सुद्धा ही जोडी आवडते का आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच प्रकारचे मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया परत. धन्यवाद.